झोन परिमंडळ क्रमांक पाचमधील खापरखेडा पोलीस स्टेशन येथे एक पंधरा तारखेला सायंकाळी साडेपाच वाजेनंतर एक अकरा वर्षाचा मुलगा मिसिंग झाला होता त्यामध्ये त्याच्या पालकांनी काही वेळासाठी तिथे खापरखेड्यामध्ये शोध घेतला मिळून न आल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन रितसर तक्रार दिली होती आपण एकशे सदतीस दोन बी एन एसनुसार गुन्हा दाखल केलेला होता आणि तसं सोळा तारखेला पूर्ण दिवसभर आपल्या विविध म्हणजे चार टीम संपूर्ण एरिया त्याच्यामध्ये जे जंगल असेल आजूबाजूचं विहिरी असतील जे वाहनं असतील किंवा तिथे डब्ल्यू सी एलचे बरेच मोठ्या प्रमाणात क्वार्टर्स आहेत बरेच क्वार्टर्स असे आहेत की जे कंडम परिस्थितीत आहेत तिथे कुणीही राहत नाही नाही ते सर्व चेक करण्याची चे आपली कारवाई चालू होती परंतु त्या दरम्यानच आज सकाळी सात वाजता आपल्याला अशी माहिती मिळाली की एका लहान मुलाची डेड बॉडी चंडकापूर जे गाव आहे त्याच्यापासून जरा एक दोनशे मीटर अंतरावर ती मिळून आलेली आहे ज्यावेळेस आपली टीम आम्ही सर्व वरिष्ठ अधिकारी तिथे पोहोचल्यानंतर लक्षात आलं की त्याच्यामध्ये गळा आवळून त्याच्यात हत्या केल्याचं प्राईमऑफेस दिसून येत होतं त्यानंतर आपण सर्व अँगलने तपास करायला सुरुवात केली तर त्यामध्ये असं एक लक्षात आलं की हा जो मुलगा होता त्याच्या आईवडील आणि हा मुलगा हे डब्ल्यू सी एलच्या क्वार्टर्समध्येच राहत होते त्यांच्या शेजारी राहणारा एक राहुल पाल नावाचा मुलगा होता की ज्यांचे खूप चांगले संबंध होते एकमेकांसोबत तर त्या मुलाने ह्या लहान मुलाला आपल्या दोन मित्रांच्या सहाय्याने किडनॅप करून त्यांचा हा मर्डर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचं मोटिव असं होतं की मुलाच्या मृतक मुलाच्या वडिलांकडून पैसा त्यांना घ्यायचा होता तर त्यांचं जे प्लॅनिंग झालेलं होतं त्यानुसार एक दहा लाख रुपये त्यांनी मागायचं ठरवलेलं होतं आणि त्यामध्ये आता सध्या हे तिघं आरोपी आपल्या ताब्यात ता आहेत आणि बाकीची पुढची इन्व्हेस्टिगेशनची प्रोसिजर चालू आहे मागणी केली होती काय नाही याच्यामध्ये त्यांचं प्लॅनिंग जे झालेलं होतं त्यानुसार त्यांनी दहा लाख रुपये मागणी करायचं ठरवलं होतं परंतु आत्तापर्यंतच्या आरोपींच्या विचारपूसमध्ये असं समोर येत आहे की यांनी ज्यावेळेस त्या मुलाला गाडीत घेतलं हा मुलगा त्याला ऑलरेडी ओळखत असल्यामुळे तो खूप सोप्या पद्धतीने गाडीत आला आणि ते गाडी सिल्लेवाडाकडे जिकडे मनुष्यवस्ती नाही आहे अशा रोडला घेऊन गेले त्यावेळेस तो मुलगा त्यांना जेव्हा प्रश्न विचारायला लागला की दादा आम्हाला कुठे घेऊन जातोय तू तर त्यावेळेस यांनी त्याला अगदी निर्दयीपणे गळा उळून त्याची हत्या केली मग त्याच्यानंतर त्यांनी आधी तर ही बॉडी डिस्पोज कशी करायची याच्यावरच मागच्या ते जवळपास दोन दिवसापासून विचार करत होते किंवा ते त्या पद्धतीने प्लॅनिंग करत होते त्यामुळे आत्तापर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारची फिरोतीची रक्कम त्याच्या मृतकाच्या आईवडिलांकडे मागणी केलेली नव्हती त्यांना ही सर्व घटना घडल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपल्याकडून काहीतरी अशी घटना घडलेली आहे जी आपल्याकडे मॅनेज होत नाही आहे त्यामुळे मग ते विचार करू शकले नाही की आता पैसे त्यांच्याकडून कसे मागायचे ते, ते बॉडी डिस्पोज करण्यामध्येच व्यस्त होते नाही आता प्राथमिक चौकशीमध्ये आम्हाला असं निष्पन्न झालेलं आहे की आई वडील जे होते त्यांच्या नेहमी छोट्या मोठ्या भांडणं होत असायच्या आणि बऱ्याचदा ती आई तिच्या माहेरी जाऊन राहत होती त्याच्यातलाच हा प्रकार होता मागच्या जवळपास एक पंधरा वीस दिवसापासून ते माहेरी जाऊन राहत होत्या त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी झाल्या असं म्हणणं योग्य राहणार नाही तर यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा हाच होता की वडिलांकडनं मुलाच्या वडिलांकडनं पैसे कसे मिळवता येईल कारण हे जे तिघंजण मुलं आहेत हे कुठल्याही प्रकारचं काम करत नाही यांचं जवळपास पंचवीस वर्ष वय आहे आणि मोबाईल आहेत त्यांच्याकडे सारखं मोबाईलमध्ये काहीतरी करत राहणं ते बघणं काम न करणं त्याच्यामुळे त्यांनी या सगळ्या गोष्टी प्लॅन केल्या असतील असं एक प्राईम ऑफिस आहे कार जी आहे ते अरुण भारती नावाचा एक आरोपी आहे ही कार त्याची स्वतःची कार आहे आणि ती कार त्यांनी याच्यामध्ये वापरलेली आहे सर हिंदी मे बसा